sadhi manas या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता इकडे निरूपा सत्यावर चोरीचा आरोप करत असते, तेव्हा आजी तिथे येतात आणि त्या म्हणतात, माझ्या सत्याने काहीही केलेलं नाही आहे, नाही त्याने चोरी केली, नाही कुठले पैसे वगैरे किंवा नथ वगैरे काहीही चोरलेलं नाही आहे, तू असं कसं म्हणू शकतेस, असं निरूपाला आजी विचारत असतात. त्यावरच आता इकडे निरूपा म्हणत असते, हे सगळं तोच करू शकतो आणि त्यामुळेच तो गायब झालेला आहे. इथे जर आत्ता तो माझ्यासमोर असताना तर मी चांगलंच त्याला धारेवर धरलं असतं आणि चांगलंच त्याला कान फाडलं असतं, मारलं असतं आणि वटणीवर आणलं असतं, असं निरूपा बोलत असते. त्यावरच आजींना राग येतो. आजी म्हणत असते, जरा जिभेला लगाम घाल, माझ्या पोरानं इथे कसली चोरी केलेली नाहीये, असं म्हणूनच तू त्याला मारणारस का, असं म्हणून आता आजीने इथे निरूपाचा हात चांगलाच मुरगाळलेला असतो. निरूपाचा हात एवढा मुरगाळलेला असतो प्रेक्षकांनो की काही विचारू नका. इथे निरूपाला त्रास होत असतो आणि निरूपा म्हणत असते, अहो काय करताय सासूबाई तुम्ही, सोडा ना, सोडा ना, मला त्रास होतोय, सोडा ना, मला त्रास होतोय. त्यावर लगेचच आता इकडे निरूपा हे सगळं बोलत असताना आजी म्हणत असतात, काय तुला त्रास होतोय का, का त्रास होतोय तुला, कशामुळे त्रास होतोय मला काही कळेल का? इथे इथे माझ्या पोरावरती, माझ्या सत्यावरती एवढे सगळे आरोप करताना तुला त्रास होत नाही का? आणि त्याचबरोबर तू काय करतेस काय नाही ह्या गोष्टी तरी तुला इथे समजतायत का, असं आता इथे ज्या आजी आहेत त्या इथे बोलत असतात. आणि अजून एक सांगायलोय तुला, माझ्या पोराने कसलीही चोरी केली नाहीये, कोणाचीही चोरी केली नाहीये. तुला माहिती का माझा पोरगा कुठे आहे, काय करत आहे? तर इथे माझा पोरगा इथे साताऱ्यामध्ये जो गणेशनगर आहे तिथे 5 दिवस सायकलची स्पर्धा होत आहे आणि त्या 5 दिवस सायकल स्पर्धेमध्ये त्याने भाग घेतलेला आहे, समजलं तुला, असं आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र लगेचच जो काही सत्या आहे, सत्या इकडे दुसऱ्या बाजूला सायकल चालवत असतो. तर आजी म्हणत असतात की हे सगळं माझ्या पोराने स्वतःच्या हिमतीवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, समजलं? आणि त्याचसोबत तू माझ्या पोराला असं कसं म्हणू शकतेस, आणि त्याचबरोबर इथे त्याने चोरी केलेली नसेल आणि तुम्ही सगळेजण इथे त्याच्यावरती नाही नाही ते आरोप करताय का? आणि त्याचबरोबर आता आजीने चांगलंच इथे धारेवर धरलेलं असतं निरूपाला आणि आजीने सगळ्या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या असतात. आता कशा कशा पद्धतीने इथे हे सगळं झालेलं आहे आणि कशा पद्धतीने इथे जो सत्य आहे त्याने इथे स्वतःच्या हिमतीवर स्वतः सगळं काही केलेलं आहे, असं आता इकडे आजी सगळं काही सांगत असतात. आजी हे सगळ्या गोष्टी इथे सांगितल्यानंतर मात्र इकडे तर कोणाला विश्वासच बसत नसतो की हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने इथे हे सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर काय तो इथे एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेतोय म्हणजे आता इकडे तो रस्त्यावर इथे सायकल चालवणार आहे का? त्याचबरोबर निरूपा म्हणत असते, तुम्ही तो काही म्हणेल आणि तुम्ही असं कसं इथे म्हणू शकता, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
त्याचबरोबर आता आजी म्हणत असतात, तुला तर इथे फक्त ह्या दोन पोरांचीच पडलेली आहे, तुला तर इकडे कोणाची काहीच पडलेली नाही आहे, असं आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता इकडे सुधाकर म्हणत असतात, काय वेळ आलेली आहे माझ्या पोरावरती आणि कशामुळे प्रत्येक वेळी त्याला धारेवर धरलं जातंय का, कशामुळे प्रत्येक वेळी का बरं त्यानेच इथे प्रत्येक परीक्षा द्यायची, त्यावरच आता इथे त्याने चोरी केलेली नाही आणि तो स्वतःचा कष्टावर स्वतःच्या हिमतीवरती इथे सगळं काही कमवत आहे, समजलं, असं सुद्धा आता इकडे ज्या आजी आहेत त्या इथे बोलत असतात. पण ह्या सगळ्या गोष्टीवर पंकज मात्र खूप काही इथे बोलत असतो. तो इथे विचार करत असतो की हे सगळं काय आहे आणि कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी इथे झालेल्या आहेत, असा त्याने आता इथे विचार केल्यानंतर आता लगेचच इकडे आजी म्हणत असतात, तो कोणाशी गद्दारी करत नाही, तो चोऱ्या माऱ्या वगैरे असलं काही करत नाही, त्याने तो त्याच्या स्वतःच्या हिमतीवरती हे सगळं काही केलेलं आहे, समजलं, असं सुद्धा आता इथे ज्या आजी आहेत त्या इथे बोलत असतात. आता आजीने हे सगळं काही बोलल्यानंतर तो सायकल 5 दिवस सायकल चालवणार आहे आणि 5 दिवस सायकल चालवल्यानंतर इथे मात्र त्याला 2 लाख रुपये, 2 लाख रुपये इथे बक्षीस मिळणार आहे, समजलं तुला? आणि तू हे सगळं का आणि कशामुळे करतोयस हे तर आम्हाला इथे नाही कळत आहे. त्यावर लगेचच पंकज म्हणत असतो, अगं आता तो इथे रस्त्यावर सायकल चालवणार आहे आणि रस्त्यावर सायकल चालवणार म्हणजे नेमकं काय करणार आहे, त्याला काय गरज होती ह्या सगळ्या काही गोष्टी ते करण्याची, आणि त्याचसोबत तो समजतो काय वगैरे वगैरे स्वतःला, म्हणजे आपल्या काही इज्जतीचा वगैरे काही प्रश्न आहे की नाही, त्याने असं करण्या अगोदर एकदा काहीतरी विचार करायला हवा होता. आणि त्याचबरोबर इथे मला माझा एवढा मोठा जॉब आहे, मला इथे 4 लोकं ओळखतात आणि मला 4 लोकं इथे ओळखत असताना सुद्धा हा असं कसं करू शकतो, आणि त्याचबरोबर इथे आमची काही इज्जत आहे की नाही, मी इथे कंपनीमध्ये काम करतो, मी मोठ्या पदावर आहे आणि तरीसुद्धा इथे हा आता रस्त्यावर सायकल चालवणार का? त्यावर निरूपा म्हणत असते, हो ती हारवाली इथे रस्त्यावर फुलं विकणार आणि ही ती हारवाली इथे रस्त्यावर फुलं विकत असताना आता इकडे मात्र हा इथे आता रस्त्यावर सायकल चालवणार का, म्हणजे आमच्या इज्जतीचा सगळा कचरा इथे केलेला आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र इथे जी निरूपा आहे ती म्हणत असते की इथे माझी सूनसुद्धा इथे पार्लर चालवत आहे आणि तिचंसुद्धा काहीतरी नाव आहे. त्याचबरोबर साताऱ्यामध्ये आम्हाला सगळेजण ओळखतात आणि आम्हाला सगळेजण ओळखत असतानासुद्धा तुम्ही इथे ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा करू शकता, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. त्याचबरोबर इकडे देविकासुद्धा म्हणत असते, काय गरज होती हे एवढं सगळं काही करण्याची, आणि त्याचबरोबर हा इथे मात्र समजतो काय स्वतःला वगैरे वगैरे असं सुद्धा इथे आता ते बोलत असते. पण आजीने मात्र यांना चांगलाच धडा शिकवलेला असतो. आजी म्हणत असतात की आता तुम्हाला हे सगळं काही इथे वाटत आहे का, आणि इथे तो कष्ट करून खातोय आणि सगळं स्वतःच्या कष्टाने करत आहे, स्वतः कमवत आहे, नाही तो इथे कोणाकडे चोऱ्या माऱ्या करतोय, नाही कोणाकडे तो इथे हात पसरतोय, समजलं, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर जो काही इकडे आता हा आहे पंकज आहे तो त्याला मात्र खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो, कारण 2 लाख रुपये तो जिंकणार, कारण सत्या असा आहे की तो करायला लागला तर काहीही करू शकतो, हे इथे सगळ्यांनाच माहिती असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे सगळ्यांना माहिती असल्याने आता इकडे दुसऱ्या बाजूला सत्या सायकल चालवत असतो आणि सत्याचा विजय जयघोष हे सगळं काही इथे होत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे होत असताना आता मात्र जो सत्या आहे तो खूपच जास्त हे झालेला असतो. म्हणजे आता मीरा तिथे असते आणि मीरा तिथे असताना आता इकडे तो मीराशी बोलत असतो, अगं धुमकेतू नको ना गं असं करू, प्लीज बोल ना गं माझ्याशी, का असं करतेस तू, का ह्या सगळ्या गोष्टी उगाचच अशा पद्धतीने करतेस, नको ना करूस, असं सुद्धा आता इथे तो तिला बोलत असतो. पण इकडे मात्र मीरा काहीच बोलत नसते. तेव्हा इकडे आता मीरा काहीच नसते बोलत. आणि इकडे आता आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की कशा पद्धतीने आता सुधाकर इथे ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांना बोलत असतात. ते म्हणत असतात आता तर हद्दच झालेली आहे, काय गरज आहे एवढं सगळं काही करण्याची. आणि त्याचबरोबर इथे हे सगळं, आणि मला सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगायची आहे, विचारायची आहे. निरूपा, निरूपा तुला एक गोष्ट सांगते, तुझी जी काही नथ आहे ना ती माझ्या सत्याने अजिबात चोरलेली नाही आहे. आणि तू हे सगळे काही जे माझ्या सत्यावरती इथे आरोप करतेस ना ते मला अजिबातच मान्य नाही, समजलं तुला? त्यामुळे असे आरोप करण्याआधी एकदा लाख वेळा आणि 100 वेळा विचार कर. माझा पोरगा कष्ट करून खाणारा आहे. आणि त्याचसोबत तुला मी अजून एक गोष्ट सांगते, इथून पुढं जर माझ्या सत्यावर काही आरोप केलेस किंवा जर तू काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. पण इकडे पंकज म्हणत असतो, अगं आजी हे सगळं तू बोलतेस, पण इथे जर त्याला एवढे पैसे लागत होते तर मी दिले असते ना पैसे. त्यावरच आजी म्हणत असतात, कुठून देणार आहेस तू पैसे, 27 लाख फेडलेस का, ते फेडायचे सोड आणि इकडे माझ्या पोराला पैसे देणार आहेस तू. त्यावर आता आजी म्हणत असतात, हे बघ अजिबात हे असलं मी सहन करून घेणार नाही. पण इकडे आता जो पंकज आहे अगं तो म्हणत असतो, अगं आजी जरी मी पैसे देऊ शकलो नसतो तर मी एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये काम करतो, एवढा मोठं मी ऑफिसर आहे, मग मी त्याला इथे काहीतरी जॉब लावून दिला असता, काहीतरी नोकरी नक्कीच लावून दिली असती, मग त्याला हे सगळं करण्याची काय गरज होती. आता आपल्या इथे जे काही रेप्युटेशन आहे त्याचा प्रश्न आहे, लोक आपल्याला ओळखतात, त्याचबरोबर जर हा असा आता रस्त्यावर सायकल चालू लागला तर मग काय करायचं आहे असं पंकज म्हणत असतो. त्यावर आजी म्हणत असतात, त्याची तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे, तो इथे कष्ट करून सगळं काही करत आहे, सगळं काही इथे कमवण्याचा प्रयत्न करतोय, नाही कोणाच्या तो अधेमध्ये असतो नाही इथे, पण प्रत्येक वेळी त्याचा इथे अपमान करता तुम्ही. आणि त्याचबरोबर काय गे निरूपा, इथे ह्या दोघांना धरून तू किती दिवस हे सगळं असं काही बोलणार आहेस आणि माझ्या सत्यावर आरोप करणार आहेस असं म्हटल्यानंतर आता निरूपा आणि देविका आणि त्याचबरोबर पंकज दोघे एकमेकांकडे पाहत असतात. आता इकडे दुसऱ्या बाजूला सत्याच्या गळ्यामध्ये हार तसाच असतो आणि तो इथे बोलण्याचा प्रयत्न करत असतो की अगं अगं धुमकेतू बघ ना गं जरा, का असा बोलतेस, का असा विचार करतेस, बोल ना गं. अगं मी आता इथे हे सगळं आपल्यासाठी करत होतो आणि तुला सांगू का गं धुमकेतू, मला इथे पैशांची खूप जास्त गरज होती आणि मला पैशांची गरज असल्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी इथे करत होतो, पण तू मला थोडंसं समजून घे ना गं, बोल ना गं धुमकेतू, मी आपल्यासाठीच हे सगळं काही करत होतो ना. आणि त्याचबरोबर आता इकडे ती काहीच बोलत नसते आणि तेव्हा इथे तो म्हणत असतो मनातच, मला तर असं वाटतंय की आता हे सगळं मी का करत आहे आणि कशामुळे करत आहे हे धूमकेतूला सांगायला पाहिजे आणि तोपर्यंत तिला ह्या सगळ्या गोष्टी कळत नाहीत तोपर्यंत ती काही केल्या शांत बसणार नाही, असं इथे आता सत्याचं म्हणणं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता सुधाकर राव हे चिडूनच घरामध्ये गेलेले असतात आणि चिडूनच त्यांच्या खोलीत गेल्यानंतर आता आजी त्यांच्या मागे येते. आजी त्यांच्या मागे आल्यानंतर इथे ती म्हणत असतात की काय झालंय सुधा, तू असा का निघून आलास आतमध्ये? त्यावरच आता इकडे सुधाकर म्हणत असतात की काय करू गाई, काय करू सांग ना, इथे प्रत्येक वेळेस माझ्या सत्यावर नाही नाही ते आरोप होतात, प्रत्येक वेळेस त्याला इथे परीक्षा द्यावीच लागते, पण हे सगळं का कशासाठी होतंय मला आता खूप ह्या सगळ्या गोष्टींचा वैताग आलाय. असं ह्या लोकांनी माझ्या सत्याने माझ्या ह्या लोकांचं काय बिघडवलं आहे मला इथे कळत नाही, असं आता इथे आजोबा आजींना सांगत असतात. त्यावरच आजी म्हणत असतात, हे बघ सुधाकर, मला सगळं काही मान्य आहे आणि सगळ्या गोष्टी इथे समजत आहेत, पण तरीसुद्धा हे बघ आपला सत्या कसा आहे काय आहे हे तर आपल्याला सगळं माहिती आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आता ह्या सगळ्या गोष्टी आपण अशा नको करायला वगैरे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र इकडे सगळ्यात महत्त्वाची आणि एक इंटरेस्टिंग अशी गोष्ट असते. आजी म्हणत असतात, तू नको काळजी करू, हे सगळं कोणी केलंय, कशा पद्धतीने केलंय, कसं केलेलं आहे हे आपण इथे आता चांगलंच शोधून काढूयात वगैरे वगैरे, असं सुद्धा आता इथे ज्या आजी आहेत त्या इथे बोलत असतात. काही जरी झालं ना तरीसुद्धा मी ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता सोक्षमोक्ष लावते आणि आपला सत्या निर्दोष आहे हे मी आता सिद्धच करून दाखवते, असं आता इथे आजी ज्या आहेत त्या इथे सुधाकरला म्हणत असतात. तेव्हा सुधाकरला आजींच्या ह्या सगळ्या बोलण्यामुळे आता थोडंसं हायसं वाटलेलं असतं, कारण किती जरी नाही म्हटलं ना तरीसुद्धा इथे त्यांचं सत्यावरती खूप जीव असतो. इथे त्या पोरीलासुद्धा घरामध्ये कसं वागणूक देत आहेत, कशा पद्धतीने प्रत्येक वेळी इथे तिच्यावरती नाही नाही ते आरोप करत आहेत, मग काय करायचं, किती किती आणि कशा म्हणून त्यांनी दोघांनीसुद्धा इथे अग्निपरीक्षा द्यायच्या वगैरे वगैरे हे सगळं काही इथे आता ते बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आजी मात्र इथे सुधाकरांना आश्वासन देण्याचं काम करत असतात. सुधाकर, किती त्या पोराने सहन करायचं आणि एका शब्देमुळे किती सहन करायचं. त्यावरच आता मला असं वाटतंय की तू ही गोष्ट निरूपाला सांगायला पाहिजे, पण नाही गं, नाही सांगू शकत. अगं अरे का नाही सांगू शकत, जिने शपथ दिलेली आहे ती तर देवाघरी गेलेली आहे ना, आणि ते एका शब्दामुळे इथे सत्याने किती किती सहन करायचं त्या पोराने, त्याला किती काय काय हे सगळेजण बोलत आहेत. त्यावर मला असं वाटतंय की तू बाकी कोणाला नको सांगूस, पण ह्या सगळ्या गोष्टी इथे तू निरूपाला सांगायला हव्यास ना, असं सुद्धा आता इथे ते बोलत असतात. ह्या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी बोलल्यानंतर आता मात्र इकडे जे सुधाकर आहेत ते अक्षरशः रडकुंडीला आलेले असतात. त्यांना कळत नसतं की हे सगळं काय आहे आणि कशा पद्धतीने सुरू आहे. आज ना सत्याची खूपच जास्त काळजी वाटत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो सत्या आहे तो इथे तिला समजवण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, प्लीज प्लीज ग धूमकेतू, तू नको ना असं करू, नको ना ह्या सगळ्या गोष्टी इथे तू करूस, का करतेस हे सगळं काही. आणि त्यावरच आता इकडे जो सत्या आहे तो तिला समजवण्याचं काम करतो. तो म्हणत असतो, हे बघ धूमकेतू प्लीज, हे मी आपल्या वरच आता मीरा म्हणत असते, मला हे अजिबात तुमचं काहीच ऐकून घ्यायचं नाही, तुम्ही आपण दोघं दोघं हे सगळं म्हणत आहात ना, मग मला एक गोष्ट सांगा, जर आपल्याला हे सगळं मनाविरुद्ध करायचं असेल तर काय करायचं आहे? आणि त्याचसोबत तुमच्यापेक्षा सगळ्यात ह्या पैशापेक्षा जास्त मला तुमचा जीव महत्त्वाचा आहे. तरीसुद्धा इथे तुम्ही हे असं बोलताय आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा करताय, मला तर काहीच कळत नाही वगैरे वगैरे हे सगळं मीरा म्हणत असते. त्यावरच आता सत्या म्हणत असतो, अगं धुमकेतू, आता तू आलीस ना, तू आली आहेस त्यामुळे मला खूप जास्त अवसान आलेला आहे. तू तुझ्या येण्यामुळे मला खूप जास्त छान वाटत आहे. मला अगदीच इथे भरभरून आले आणि त्याचबरोबर खूप मोठं 12 हत्तीचं बळ मिळाल्यासारखं मला वाटतंय. तर इकडे आता दुसऱ्या बाजूला पंकज देविकासोबत बोलत असतो आणि तेव्हा देविका म्हणत असते, तो त्याच्या बायकोचा स्वाभिमान जपण्यासाठी काहीही करतोय. बघितलंस, 2 लाख रुपये आणि बायकोचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सरळ सरळ 5 दिवस तो सायकल चालवत आहे. तसं तू काहीतरी करायला हवंयस ना, माझ्यासाठी आत्तापर्यंत तू काय केलंयस? त्यावर आता इकडे तो म्हणत असतो, अगं मी काहीच नाही केलं तुझ्यासाठी, म्हणजे हे काय आहे? आणि मी त्या त्या सत्यासारखी सायकल चालू का? त्यावर देविका म्हणत असते, हो काय झालं, करायला पाहिजेस ना. त्यावरच आता इकडे देविकाने इथे पंकजला चांगलंच धारेवर धरलेलं असतं. ती म्हणत असते, हो करायलाच पाहिजे, कारण बघ तो तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी किती काय काय करत आहे, ह्या गोष्टी तुला इथे समजत नाही आहेत का? असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे पंकज म्हणत असतो, ए मी असलं काही करणार नाही आहे. अरे हो नकोच करू, तुझ्याच्याने काही होणारसुद्धा नाही आहे करणं. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू एक गोष्ट नीट लक्षात ठेव की आता असं म्हणूनच मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही म्हणून ती निघून जाते. तर इकडे आता पंकज स्वतःशीच बोलत असतो. तो म्हणत असतो, एवढी नथ विकली आणि ह्या दोघींना एवढे पैसे दिले आणि तरीसुद्धा ह्यांना माझ्या कुठल्याच गोष्टीचं काहीच पडलेलं नाही आहे. काय करायचं काय बोलायचं हे आता पंकजला समजत नसतं. तेवढ्यातच आजी पाठीमागे उभे येऊन राहतात आणि त्या म्हणत असतात, म्हणजे काय तू नथ चोरलेली आहेस, तर नथ चोर तूच आहेस. इकडे मात्र आता पंकजला काय बोलावं काय नाही हे समजत नसतो. तेव्हा इथे आता आजी तू हो, अरे आत्ता इथे एका नंबरवरून फोन आला होता निरूपाच्या आणि तेव्हा तो फोन मी उचलला आणि तेव्हा तिकडून असं समजलं की इथे नथ विकणारा नथ ज्या लोकांनी इथे नथ विकली तो तू आहेस म्हणून. बरं झालं नशीब समज की निरूपाने तो फोन उचलला नाही. जर तिने फोन उचलला असता तर काय झालं असतं आणि त्याचबरोबर तुझं काही खरं राहिलेलं नसतं. पण तू नको काळजी करूस, मी आहे ना तुझ्याबरोबर, असं इथे तो बोलत असतो. तेव्हा आता इथे पंकज म्हणत असतो, काय तू तू आहेस माझ्याबरोबर? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असतात, हो मी आहे तुझ्याबरोबर, नको काळजी करूस. तर इकडे आता मीरा म्हणत असते, अहो हे सगळं कसं होईल, कशा पद्धतीने होईल हे तुम्हाला समजतंय का? त्याचबरोबर इथे मी 4 चकरा घातल्या तुमच्यासमोर तर मला गरगरायला होतंय, पण तुम्ही इथे अजून 4 दिवस कशी सायकल चालवणार आहेत? प्रत्येक गोष्ट इथे पैशासाठी नसते असं सुद्धा आता इथे मीरा म्हणत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इकडे तो म्हणत असतो की हे सगळं सगळं काय आणि कशा पद्धतीने होतंय मला तर इथे समजत नाहीये. पण अगं नको ना गं धुमकेतू तू असं बोलूस, हे बघ तू जर इथे माझ्यासोबत असलीस तर मी काहीही करू शकतो.
कुठल्याही पद्धतीने हे सगळं जिंकू शकतो. आता इकडे मात्र सत्याने शेवटी सरते शेवटी इथे मीराला मनवलेलं असतं आणि सरते शेवटी मीराला मनवल्यानंतर आता बघ धूमकेतू, तू सुद्धा इथे माझ्यासोबत आहेस, मग मला कसली भीती आहे? त्यावरच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, मी तुमच्यासोबत राहावी अशी तुमची इच्छा आहे ना, तर ठीक आहे, मी तुमच्यासोबत राहील. आणि त्याहून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे बघ, आता जोपर्यंत तुमचे हे 4 दिवस पूर्ण होत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही, समजलं? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की अगं नको धूमकेतू, तुला इथे त्रास होईल, नाही होते, मग आता हे स्वप्न आपलं आहे ना, आपल्याला इथे पैसे कमवायचे आहेत ना, त्यामुळे मी इथून कुठेच जाणार नाही असं मीराने स्पष्टपणे सांगितलेलं असतं. तेव्हा आता इकडे सत्याला प्रचंड आनंद होत असतो आणि सत्याला प्रचंड आनंद झाल्यानंतर तो इकडे मीराकडे पाहतच असतो, कारण सरते शेवटी आता मीराने इथे सत्याला साथ देण्याची ठरवलेली असते आणि सरते शेवटी मीराने सत्याला साथ दिल्याची ठरवल्यानंतर तेव्हा आता इकडे मीरासुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. सत्या तर म्हणत असतो, धूमकेतू धूमकेतू आज हे सगळं काही तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे आणि त्याचबरोबर काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता आपण हे सगळं जिंकणारच आहोत असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर मात्र जो काही सत्य आहे तो खूप आनंदात असतो आणि मीराने आता इथे त्याला सपोर्ट केलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग आणि कमाल धमाल झालेला आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आजीने आता चांगलंच इथे पंकजला कान फाडलेलं असतं, म्हणजे एवढं मारलेलं असतं की विचारू नका, कारण चोरी ह्याने केलेली आहे आणि त्याचा आरोप सत्याकडे पाठवलेला आहे. त्यामुळे आता आजीने सानकन इथे जो पंकज आहे त्याच्या कानाखाली मारलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मीराने जजेसना विचारलेलं असतं की तुम्हाला काय वाटतं, त्यावरच आता मीरा म्हणत असते, तुम्हाला माहिती नाही आहे, इथे सांगलीमध्ये एक म्हण आहे, एकच वादा आणि सत्या दादा, असं म्हणूनच आता मीराने पुन्हा सत्याचं कौतुक केलेलं असतं आणि मला माहिती हे जिंकणार आहेत म्हणून मीराने सत्याला प्रोत्साहन देण्याचं ठरवलेलं असतं. तर पाहत राहा.